कथेचं नाव आहे Sundari Pardin. साहेबा, तुला कान आहेत का नाही? किती हाका मारल्या तरी तुझं ध्यान कसं नाही? तुला कोणी पोलीस केला हाय र? पोलिसाची नजर कशी घारीवाणी असावी लागते आणि कान मांजरेवाणी. माझ्या गावातील सुंदरी मला माझ्या स्टाफ समोर तडातडा बोलत होती. Sundari Pardin हाजीमलंगच्या यात्रेला आली होती. तिला अशा परमुलकात कल्पनाही न केलेल्या ठिकाणी अचानक समोर बघून मी थोडासा गोंधळात पडलो. सुंदरीला बघून मला फार आनंद झाला, पण मी स्वतःला लगेच सावरले आणि विशेष आपुलकी न दाखवता थोडे माफक स्मित केले. यंदा हाजीमलंगच्या यात्रेला भरपूर भाविक आले होते. बाजार करणारे दुकानदार जत्रा कमवत होते. हाजी मलंगावर वहिवाट करून तेथील देवस्थान परधर्मियाच्या तावडीतून मुक्त करण्यासाठी एका राजकीय पक्षाने आपल्या अनुयायांना आवाहन केले होते. त्यामुळे गर्दी जरा जास्तच होती. हाजी मलंगच्या गडावर उष्ण वावटळ घुमत होती. जत्रा निर्विघ्न पार पाडण्याचे एक प्रकारचे मोठे आव्हान पोलीस डिपार्टमेंट समोर होते. त्यामुळे ड्युटीवर तैनात असलेले पोलीस तणावाखाली होते. चैत्र महिन्यातील उन्हाच्या झळ्यापासून बचाव करण्यासाठी मी सकाळीच गडावर लवकर चढून कॅम्प गाठण्याच्या गडबडीत होतो. जत्रेत होणाऱ्या प्रचंड आवाजामुळे एक प्रकारची बधिरता कानाला आली होती. धुळीमुळे डोळे आणि नाक यांची वाट लागली होती. आणि अशा शारीरिक मानसिक परिस्थितीत माझ्या गावची Sundari Pardin कशी नोकरी करायची ते मला शिकवत होती. माझ्या मागे धावत आल्यामुळे तिला थोडा धापा लागल्या होत्या. तिचा काळा सावळा चेहरा फुलला होता. तिच्या तोंडावरून घाम नितळत होता. मी नजरेने खून केल्यामुळे कॉन्स्टेबलने सुंदरीसमोर पाण्याची बाटली धरली, पण तिने हातानेच नको म्हणून सांगितले. मी सुंदरी पारधीनला माझ्या बालपणापासून ओळखत होतो. अत्यंत झाल स्वभावाची बाई म्हणून आजूबाजूच्या गावात ती फेमस होती. युक्तिवादात ती वकिलाला ऐकत नसे. दारू विक्रीचा व्यवसाय करणारी हजरजबाबी सुंदरी अत्यंत शीलवान होती. एकदा आमच्या गावातील ग्रामपंचायत मेंबर असणाऱ्या सखारामने दारू घेताना तिचा हात धरला होता. तिने दारूचा ग्लास त्याच्या तोंडावर फेकला आणि म्हणाली, तुझी नांदणारी बायको दुसऱ्याच्या पानवट्यावर पाणी भरतीया, तिचा यार तुझ्या घरी लोळत पडतोय हे समजा गावाला माहित आहे. आणि डुकरा, तुझ्या दोस्ताला तू किती गडी माणूस आहेस हे दावण्यासाठी माझा हात धरतोस वैर भाड्या. एकदा मंत्री साहेब आमच्या जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असता त्यांची गाडी आमच्या गावावरून पुढील गावी जाणार होती. ही बातमी सुंदरीला लागली. सुंदरी आपला कुटुंब कबीला घेऊन रस्त्यावर आली आणि ठाण मांडून बसली. तिचा आवाज वाढू लागला होता. सुंदरीने रस्त्यावर चालवलेला कालवा बघायला सारा गाव जमा झाला. लोकांना बघून सुंदरीला तसतसा चेव येत होता. सुंदरी गरजून लोकांना म्हणाली, मंत्री असू दे नाही ते संत्री असू दे, नाही त्याची उपसली तर माझं बी नाव सुंदरी नाही. मी काय कोणाच्या बापाला घाबरणारी नाही. आम्ही गरीब आहोत. आमची लेकरं आता कुठं शाळा शिकायला लागलेत, ते कधी शाळा शिकणार आणि कधी नोकरीला लागणार? तोपर्यंत आम्ही काय पोटात बोरी बाभळीची काटं भराव का? मंत्र्याला मी म्हणणार आहे, ए मंत्र्या संत्र्या, एकतर आम्हाला दारू गाळायचा परवाना तरी दी, नाहीतर नोकरीला तरी लाव.
सुंदरीच्या पूर्ण परिवाराला मी ओळखत असल्याने कोण कोण आले आहे असे विचारताच सुंदरी म्हणाली, साहेबा सगळ्या चेल्यापिल्यांना घेऊन आले बघ. कुठं उतरलीस? त्या नि निळ्या भिताडाच्या शेजारी पाल टाकली आहे. हाताने ठिकाण दाखवत सुंदरी मला म्हणाली, रातच्या जेवणाला तुझ्याबरोबर समध्या पोलिसांना घेऊन ये बघ. सु रातचं मला काय येता जमणार नाही. दिवस कलायला लागला की उभ्याने चक्कर मारून तुझ्या मुला नातवंडाला भेटून जाईन असे मी म्हणालो. सुंदरीने आनंदाने मान डोलवली व आपल्या तात्पुरत्या टाकलेल्या पालीकडे परतली. प्रशासनाने कामात बिलकुल कुचराई केली नव्हती. पाणीपुरवठा अधिकारी, एम एस सी बीचे अधिकारी, मेडिकल ऑफिसर आपल्या स्टाफ सोबत गडावर तळ ठोकून होते. सर्व ठीक चालू होतं. पाकिटमार, चोर उचले यांच्यावर कडी पाळ ठेवल्यामुळे चोरीमारीचे प्रमाण अल्प होते. दोन चार मिसिंग केस येत होत्या. दिवस कलत होता. मी पी एस आय व कॉन्स्टेबल यांना घेऊन सुंदरीच्या पालावर गेलो. आम्हाला लांबून येताना बघून पालीवर थोडा गोंधळच उडाला होता. मला बघून लपलेला पिस्तुल्या थोड्या वेळाने समोर आला. सुंदरीने अगोदरच माझ्याबद्दल सांगितले असले तरी पारध्यांच्या जीवात जीव नव्हता आणि पारध्यांच्या पालीवर चाललोय म्हणून पोलीस जरा धास्तावले होते. नंतर मुद्दाम अंदाजाने जिलब्याला मी हाक मारली आणि एका टोकान जिलब्या दबकत आला. सुंदरीने आम्हाला बघून लपलेल्या तिच्या नातवंडांना एक एक धपाटे घालून आमच्यासमोर आणून बसवले. डोळ्यात पाणी, नाकातून वाहणारा शेंबूड अशा दयनीय अवतारातील भारतीय भविष्य बघून मला जरा वाईट वाटले. चुलीवर शिजत ठेवलेल्या मटणाचा सुंदर वास येत होता. आम्हाला बसायला वळकटी अंतरल्या गेल्या. सुंदरीने आपल्या सुनेला खुणेने सांगताच एक मोठ्या परातीत मटणाची उकड आणून आमच्यासमोर ठेवली आणि दोन ओल्ड मंकचे खंबे आणि ग्लास आणून ठेवले. सुंदरा माय, का आम्हाला मारायला टपलीस? आम्ही कशा नोकऱ्या करताव ते आम्हाला ठाव आहे आणि तू बाटल्या समोर ठेवायला लागलीस तर खेळच खाला झाला म्हणायचा. अगोदर हे उचल, मी तुला आणि तुझ्या लेकरांना भेटायला आलो आहे. पिस्तोल्याने लगेच ग्लास आणि दारूच्या बाटल्या आत नेल्या आणि एका छोट्या ताटलीत आम्ही दोन चार मटणाचे तुकडे घेतले आणि आमच्या सहकाऱ्यांनी मटणाचा एक एक तुकडा उचलला. मटण खाता खाता मी सुंदरेला विचारले, सुंदरे तुझा नवरा दिसत नाही? तशी सुंदरी म्हणाली, मागच्या वर्षी गेलाय तो खडी फोडायला, जन्मठेप मिळाली त्याला आणि त्यानं आणि माझ्या भावानं कळंबाकडे दरोडा टाकला होता. कळंबाचाच एक माणसाने त्यांना मारवाड्याची खबर दिली होती. ज्यानं मारवाड्याचा आतापता दिला होता त्याच्याकडे पिस्तुल्याच्या बापानं सगळा माल ठेवला. ज्याच्याकडे माल विश्वासानं ठेवला त्यानेच बेईमानी केली. त्यानंच पिस्तुल्याच्या बापाची पोलिसात खबर दिली. लोंबी झोडपावी तशी पोलिस आम्हाला झोडपत होती महिनाभर. आणि असं म्हणून सुंदरी खिन्न झाली.
मी सुंदरीच्या पालात काही लोखंडी पेट्या बघितल्या. त्यावर चांद तारा काढला होता, शोषणकारी व्यवस्थेचे ढोपर सोलण्यासाठी. सुंदरीने डोळे पुसले आणि म्हणाली, ते जाऊ दे, तुला किती पोरं बाळ आहे ती? दोन. दोनच? हा, दोन. आणि तू दोन लेकरात दमलास? असं सुंदरी म्हणताच माझा स्टाफ हसायला लागला. अजून किती दिवस आहेस? उद्या सकाळी निघणार आहो आणि परत कधी या वाटेनं येणार नाही, सुंदरी म्हणाली. सुंदरे, हे राहू दे, तुझ्या धाकट्या भावाकडून तुला काकण चोळीला, असं म्हणत मी तिच्या हातात शंभरच्या पाच सहा नोटा कोंबल्या. सुंदरी नको नको म्हणत होती, पण मी डोळे वटारले तसे तिने पैसे ठेवले. रात्री नेहमीप्रमाणे उशिरा मी घरी आलो. मुलं वाट बघून झोपली होती. उकाडा असह्य होत होता म्हणून मी थंड पाण्याने आंघोळ केली. सुंदरीच्या पेटीवरचा पाहिलेला चांदतारा मला सुखावत सुद्धा होता आणि संस्कारी मनाला बोचत सुद्धा होता. कारण आता वाटा वेगळ्या होणार होत्या, अंतर पडणार होते. कधी न मिटणारी अशी दरी अधिक रुंद आणि खोल होणार होती. मी फ्रीजमधील थंड पाण्याची बाटली काढली. पाणी ग्लासात ओतून पिऊ लागलो. पोटात गेलेले गार पाणी मनात चाललेली खळबळ थंड करत होते. मी बेडवर कलंडलो. हळू हळू थोडं धुसर धुसर दिसायला लागलं. मला माझे लहानपण आठवायला लागले. लहानपणी फोटोमधील पाहिलेला हाजीमलंगचा दर्गा, ते कल्याणचे स्टेशन, ती धूर सोडत चालणारी गाडी, ती नागमोडी वाट आणि तो हाजीमलंगचा डोंगर आणि त्यावर उभे राहून गर्जना करणारा सिंह. धन्यवाद.